अखेर अंगणवाडी सेविकांसाठी आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी, ती म्हणजे आता अंगणवाडी सेविका होणार शिक्षिका. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर 1 लाख अंगणवाड्या होणार शाळांशी लिंक, चिमुकल्यांच्या शिक्षणासाठी दोन मंत्रालयांचे एकत्रित पाऊल. आतापर्यंत शालेय शिक्षण विभागाकडून अलिप्त असलेल्या राज्यातील 1 लाखांवर अंगणवाड्या आता प्राथमिक शाळांसोबत जोडल्या जाणार आहेत. नव्या शिक्षण धोरणातील आकृतीबंधानुसार 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांच्या शिक्षणावर भर देण्यासाठी हा बदल करण्यात येणार आहे. त्यासाठी शिक्षण मंत्रालय आणि महिला बालविकास मंत्रालयाने एकत्रित पाऊल उचलत संबंधित यंत्रणांचा कार्यवाहीच्या लेखी सूचना देखील केल्या आहेत. महाराष्ट्रात सध्या 1,10,525 अंगणवाडी केंद्रे कार्यरत आहेत, तर 1,08,237 अंगणवाड्या आहेत. त्यातील 79,158 शाळांमध्ये प्राथमिकचे वर्ग आहेत. नव्या राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार आता शालेय शिक्षणाचा आकृतीबंध बदलला आहे. पूर्व प्राथमिक शिक्षणाचे 3 वर्ग तसेच इयत्ता पहिली व दुसरी असे 5 वर्ग मिळून पायाभूत शिक्षण हा स्तर निर्माण करण्यात आला आहे. परंतु सध्या महाराष्ट्रात पूर्व प्राथमिक शिक्षण देणाऱ्या अंगणवाड्या या महिला बालविकास विभागाच्या अखत्यारीत आहेत. त्यामुळे पायाभूत स्तरांचे शिक्षण देताना अडचण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अंगणवाड्या प्राथमिक शाळांना जोडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यासाठी केंद्रीय शिक्षण मंत्रालयाचे सचिव संजय कुमार आणि महिला बालविकास मंत्रालयाचे सचिव अनिल मलिक यांनी महाराष्ट्राला संयुक्त पत्र पाठवले असून त्यात अंगणवाडी व शाळांची जोडणी करण्याच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. तसेच यात अंगणवाडी सेविका आणि प्राथमिक शाळांमधील शिक्षकांना स्वतंत्र प्रशिक्षण देण्याचीही सूचना करण्यात आली आहे. त्यासाठी महाराष्ट्रात शिक्षण तसेच महिला बालविकास खात्याचा समन्वय साधून एकत्रित काम करण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. आता या दोन्ही विभागातील यंत्रणांचा समन्वय राखण्याची जबाबदारी प्रत्येक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांवर राहणार आहे. तर 4 वर्षापूर्वी सुरू झाले प्रयत्न. वास्तविक नवे शिक्षण धोरण येताच महाराष्ट्रात अंगणवाड्यांचे शाळांशी लिंकिंग करण्यासाठी प्रयत्न सुरू झाले होते. तत्कालीन शिक्षण सचिव वंदना कृष्णा यांनी मार्च 2021मध्ये सर्व जिल्हा परिषदांना याबाबत सूचना दिल्या होत्या. परंतु सरकारी वकुबानुसार हे लिंकिंग अजूनही झालेले नाही. आता खुद्द केंद्रातूनच पत्र धडकल्याने या कामाला नव्या सत्राच्या सुरुवातीलाच गती येण्याची शक्यता आहे. अंगणवाडी केंद्र शाळेशी जोडल्याने पहिल्या वर्गात दाखल होणारा विद्यार्थी शिक्षणासाठी तयार अवस्थेत मिळेल असा प्रशासनाचा दावा आहे.